हा जो पिक्चर आपण निर्मिती केलेला आहे अरविंद सिंगार शिंदे सरांनी तो पिक्चर चांगल्यात चांगला आहे आणि पर्यावरणासाठी आहे आणि सगळ्यांनी तो पिक्चर बघावा आणि प्रत्येक घरामध्ये न्यावं आणि आपल्यापेक्षा आपल्या फॅमिलीला दाखवलं तर अजूनही त्याचा इफेक्ट करण कारण ज्यांच्या हाती दे पाळण्याची दुरी देशाचा उद्धार करत त्या महिलांनी जरा बघितलं तर त्या पिक्चरचा इफेक्ट सगळ्यांवरून धन्यवाद मी शिवशंकर उबाळे राहणार विठ्ठलनगर नगर नेहरू नगर पिंपरी पुणे अठरा या ठिकाणी राहतोय खऱ्या अर्थानं अवकारी चित्रपट हा आज आम्ही पाच मिनिटाचा ट्रेलर पाहिला अक्षरशः अंगावरती काटा उभा राहतो आहे मी सर्व या देशातीलच नाही तर या जगभरातील नागरिकांना विनंती करेल की अवकारी चित्रपट आपण सर्वांनी पाहा आणि जे पाहतील त्यांनी देखील आपल्या मित्रमंडळींना नातेवाईकांना सर्वांना हा चित्रपट पाहण्याची विनंती करावी आणि आपण त्यांना ज्या ठिकाणी हा चित्रपट चालू आहे त्या थिएटरमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा आणि ह्या अवकारी चित्रपटाच्या सर्व टीमला मी मानाचा कडक सलाम करतो आणि शुभेच्छा देतो मी ॲक्च्युली मी माझे बरेच कम्युनिकेशन झाले त्यांच्याकडून एक पत्र आले आपल्याला की सपोर्ट करणार म्हणून घंटा गाडीवर गाणं लावणार बरं आणि त्यांनी असंही सांगितलं की पोस्टर लावू आपण काही होर्डिंग्स आहेत ते सगळं लावू आता आम्ही फॉलोअप तर आमचा चालू आहे बघू कितपत आम्हाला हेल्प होईल आयुक्तांकडे वगैरे पत्र तर भेटलं पण काही गोष्टी अजून एक्झिब्युशन झालेल्या नाही आहेत मला आशा आहे की ते एक्झिक्यूट करतील त्यांचा फॉलोअप झाला आहे आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे की सेंट्रल गव्हर्मेंटनेही या सिनेमाला दुजोरा दिलेला आहे त्यांनी तर सगळ्या कॉपरेटच्या परमिशन आम्हाला दिलेल्या आहेत कारण था, सिनेमा त्यांनी बघितलेला आहे महानगरपालिकेने सिनेमा हा बघितलेला आहे त्याच्यामुळे त्यांनी हो या सगळ्या ॲक्सिडम पुढच्या ज्या गोष्टी त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेल्या आहेत आणि ते सँक्शन झालेले तशा टॅक्स फ्री होण्यासाठी तसा एकदम स्पेसिफिकली गेलो नाही आहे पण सिनेमाचा हा रुख बघता सिनेमाचा विषय बघता हा नक्की टॅक्स फ्री झाला पाहिजे म्हणजे मला वाटतं पत्र तर दिलं आहे पण मला वाटतं की डेफिनेटली शासन हे स्वतःहून टॅक्स फ्री करतील अशी मला आशा आहे माझं नाव उत्तम तुकाराम जोगदंड राहायला नेहरूनगरमध्येच राहतो मी या ठिकाणी या पिंपरी या त्या नेहरूनगर विठ्ठलनगरचे नगरचे शिल्पकार आदरणीय अण्णा तसेच या ठिकाणी आदरणीय राहुलबाब भोसले तसेच या ठिकाणी ज्याने हा पिक्चर हे केला तसे अरविंद भोसले त्याचे अरविंद भोसले सर तसेच या ठिकाणी सर्व कलाकार समुदी चव्हाण मेसरामजी तसेच खरे या ठिकाणी हा पिक्चर केला परंतु आतापर्यंत कुणी हा स्वच्छता पिक्चर कुणी नाही केला माणसाना संपत्तीपेक्षा आरोग्य चांगले असे हा महत्त्वाचा पिक्चर आहे तर सर्वांनी हा पिक्चर बघावा कमीत कमी भावना मी विनंती करतो की झोपडपट्टीच्या लोकांना फुकट पिक्चर दाखवा विशाल थिएटरमध्ये असं मी भावना विनंती कर करतो या ठिकाणी धन्यवाद प्रचार आणि प्रचार आम्ही स्वतः आम्ही स्वतः करणार आहोत या ठिकाणी प्रथम या ठिकाणी आपल्या नेहरू नगरमध्ये प्रचार प्रसार सुरुवात केला या ठिकाणी भोसले परिवारांचा या ठिकाणी सर्व पाय त्यांचा हात आहे या ठिकाणी एवढं बोलून थांबतो जय भीम जय बुद्ध आपण मराठी सिनेमामध्ये प्रमोशनसाठी खास एक वेगळं पण आणलेलं आहे आपण जे आपण ओल्ड इज गोल्ड म्हणतो ना त्या अनुषंगाने आपण काय केले की जे आपले जे फोक होते जुने जे काय कलाकार आपण म्हणतो की ज्याच्यावर आपण इन्स्पायर होऊन आपण पथनाट्य इथं आपण स्टार्ट केलं स्ट्रीट प्ले जे आधी असेच आपल्या घराघरात आपल्या समोर दारात अंगणात पथनाट्य याची आपल्याला बरंच काय ज्ञान शिकून जायची संस्कार व्हायचे आपले तसंच संस्काराचा आपण एक पाया म्हणून आपण ते पथनाट्य ह्या सिनेमासाठी घेऊन आले इव्हन आपण त्याच्या व्यतिरिक्त पण वासुदेव यांचं यांच्याकडून प्र प्रमोशन कारण स्वच्छता हा विषय असल्यामुळे पोतराज म्हणा गोंधळी सगळे आपल्यासाठी धावून येतात आहेत सगळ्यांना एक्स एक्सपेक्टन्सी आले की ह्या सिनेमाचं आपण पूर्णपणे प्रमोशन करू सिनेमा स्वच्छता पर्यावरण सफाई कामगार आणि आपण या सर्वांसाठी आहे हा फार महत्त्वाचा विषय हा फक्त वर्तमान काळासाठी नाही आणि फ्युचरसाठी पण महत्त्वाचा आहे कारण हा आपल्या इथं राहण्यासाठी वातावरण पोषक असण्यासाठी हा स्वच्छता हा विषय आणि अवकारिका हा सिनेमा मी घेऊन आलो आहे आणि नक्की बघा मी सगळ्यांना विनंती करतो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा सिनेमा सगळ्या चित्रपटगृहात येतो आहे तो आपल्या पूर्ण महाराष्ट्राला हा सिनेमा बघावा अशी मी विनंती करतो धन्यवाद जेटीवर मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आरो नि, आरोग्य निरीक्षक या पदावर कार्यरत आहे तर सध्याला मी नेहरूनगर या भागात काम करतो आहे तर अवकारिका या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी जे आरोग्य विभागात जे प्रश्न निर्माण होतात कामगारांचे जे प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नावर त्यांनी जो फोकस केलेला आहे तो खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे त्याच्यामुळे नक्कीच नागरिकांमध्ये जे म्हणजे आरोग्याबद्दल जी काय भावना आहे जी म्हणजे लोकांची जी, जी, जी भूमिका आहे तर ती बदलण्यास नक्कीच म्हणजे उपयोग येईल आणि लोक बदलतील खरंच ज्या कर्मचाऱ्यांच्या जा ज्या काय अडचणी आहे जे लोक मी जाणून घेत नाही पण खरंच खूप मला आनंद वाटतो आहे की हा प्रश्न म्हणजे कोण मांडणार म्हणजे असं आम्हाला प्रत्येक वेळेस वाटत होतं पण आवकारिकाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक प्रश्न मांडले लोकांचे भावनिक प्रश्न झाले लोकांचे जे कामकाज करताना जे काय प्रश्न आहेत त्या प्रश्नांची वाच फोडायला म्हणजे असं कोण सापडत नव्हतं आम्हाला पण या माध्यमातून आम्हाला खूप म्हणजे मोठी म्हणजे असा वाव भेटलेला आहे त्यामुळं खरंच लोकांमध्ये काहीतरी सुधारणा होईल आणि आवकारिकाच्या माध्यमातून जे बोचल्या जराने जो काही प्रयत्न केलेला आहे खरंच त्यांचा खूप आभार मानतो लोकांमध्ये काहीतरी होईल याची अपेक्षा धन्यवाद या संपूर्ण टीमने म्हणजे अरविंद भोसले आणि सगळ्या कलाकारांनी या चित्रपटासाठी खूप मेहनत घेतलेली आहे या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण आपल्या ह्या व आजू म्हणजे पिंपरी चिंचवड परिसरातच झालेलं आहे या चित्रपटातून एक चांगला संदेश समाजाला जाणार आहे आता मी भागात भागात या भागात बऱ्याच वर्षापासून समाजकार्य करत आहे मला माझ्या भागातही बऱ्याच ठिकाणी अस्वच्छता कचरा लोक काही इमारतीतून वरून कचरा फेकतात खरकटं सांडतात किंवा गाडी मग काही बरेच लोकं चालत्या गाडीतनं थुकतात मलाही वाटतं माझा परिसर स्वच्छ असावा मी जनजागृतीसाठी काहीतरी करण्याची माझी इच्छा होती पण हा सिनेमा सिनेमा बघितला मी थोडा तर मला वाटतं हा सिनेमा जर लोकांनी पाहिला तर शंभर टक्के लोकांमध्ये फरक पडणारे लोक कचरा करणार नाहीत बऱ्यापैकी गाडीवर प्रवास करणारे किंवा सार्वजनिक ठिकाणी थुकणारे लोक थोडं त्यांना लाज वाटेल तर थुकणार नाहीत कंट्रोलमध्ये येईल तुम्ही असता हा पिक्चर आहे मला अशा पिक्चरची लोक समाजात जनजागरण करण्यासाठी आवश्यकता होती मी माझ्या प्रत्येक भागात म्हणजे आंबेडकर नगर आहे आणि विठ्ठल नगर खाररवाडी आहे नेहरूनगर आहे या प्रत्येक भागात विशाली स्क्वेअरचे दोनशे चाळीस सीटचे थेटर असे तीन चार दिवस बुक करून तिथल्या लोकांना दाखवणारे म्हणजे माझंही काम हलकं होईल आणि त्या लोकांनाही स्वच्छतेविषयी ते गांभीर्य येईल